नमस्कार, swarajya voice YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. गणेश उत्सवाची सुट्टी लागून आल्यामुळे अनेक दिवस लागून सुट्टीवर गेलेल्या सर्व गणेश भक्तांना एक महत्त्वाची बातमी आता आम्ही देत आहोत. त्याआधी swarajya voice या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ईद या मुस्लिम बांधवांच्या सणाची सुट्टी काही कारणास्तव सरकारने रद्द केली आहे आणि ती सुट्टी आता सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस अनंत चतुर्थी नंतर अठरा तारखेला देण्यात आलेली आहे. याचाच आढावा आपण आता घेणार आहोत. सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेली सार्वजनिक सुट्टी रद्द करून बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेली आहे. राज्य सरकारने अधिसूचित केलेल्या चोवीस सार्वजनिक सुट्ट्यांमध्ये ईद ए मिलाद या सणाची सुट्टी सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी दर्शवण्यात आली आहे. परंतु ईद ए मिलाद हा मुस्लिम धर्मीयांचा सण मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात साजरा करत असतात. यावेळी जुलूस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्थी हा हिंदूंचा सण असल्याने दोन्ही समाजामध्ये शांतता व सामाजिक सलोखा कायम राहण्याच्या हेतूने ठाणे जिल्ह्यामध्ये मुस्लिम धर्मीयांनी बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जुलूस काढण्याचा निर्णय घेतला आहे. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी ठाणे यांनी त्यांना असलेले अधिकार वापरून सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेली सार्वजनिक सुट्टी रद्द करून ती बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठाणे जिल्ह्याकरिता जाहीर करण्याचे कळवले आहे. त्यामुळे आता सोमवारची सुट्टी रद्द होऊन ती अनंत चतुर्थीनंतर बुधवारी अठरा तारखेला सर्वांना मिळणार आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी swarajya voice या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.